आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि मराठवाड्यासाठी ज्यांनी त्याग आणि योगदान दिलं त्यांना वंदन करतो आजच्या या डॉक्टर आणि आपलं मेडिकल कॉलेज या सर्वांची एक आ, संवाद साधण्यासाठी हो। या ठिकाणी आपण उपस्थित आहोत यामध्ये उपस्थित डॉक्टर भागवत कराडजी खासदार संदीपान बुमरेजी खासदार कल्याण काळेजी संजय आमदार संजय शिरसाटजी आमदार प्रदीप जयस्वाल अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे विभागीय आयुक्त दिलीप गावडे कलेक्टर दिलीप स्वामी पोलीस आयुक्त प्रवीण पवार ओ जिल्हा परिषद विकास मीना डॉक्टर अजय चंदनवाले डॉक्टर शिवाजी सुकरे उपस्थित सर्व अधिकारी सगळ्यांची नावं घेत नाही सर्व उपस्थित डॉक्टर आणि स्टुडंट्स सगळ्यांना मी शुभेच्छा देतो गणपती उत्सव सगळीकडे सुरू आहे आज दहा दिवस म्हणजे आजचा अनंत चतुर्थी आणि दहा दिवसापासून राज्यामध्ये गणेशोत्सवाचं मोठ्या उत्सवा म्हणजे जल्लोषात आणि उत्साहात आयोजन आपण पाहतोय यावर्षी खऱ्या अर्थाने जास्तीत सगळीकडे उत्साह पाहायला मिळतो खरं म्हणजे गणेशाला आपण सुखकर्ता आणि विघ्नहर्ता म्हणतो आणि त्यामुळे तुम्ही सगळे डॉक्टर सर्वसामान्यांसाठी विघ्नहर्त्याची भूमिका पार पाडत असता तुम्ही प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये डॉक्टर याचं महत्वाचं स्थान आहे कारण डॉक्टर रुग्णाला जीवदान देण्याचं काम करत असतो कुठलाही पेशंट डॉक्टरकडे आला तर डॉक्टरची हीच भूमिका आणि एक त्याचे प्रयत्न असतात की हा पुन्हा बरा होईन आपल्या पायावर चालत जावा दुर्दैवाने काही गोष्टी घडतात परंतु रुग्णांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्याचं काम त्यांच्या कुटुंबियांच्या आन जीवनामध्ये आनंद निर्माण करण्याचं काम आपण करत असता आणि खरं म्हणजे दोन सव्वा दोन वर्षापूर्वी आपलं सरकार सर्वसामान्यांचं सरकार आलं आणि सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून आपण खूप म्हणजे कमी वेळात खूप जास्तीची कामं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे मग विकास प्रकल्प असतील तुमच्याकडे तर समृद्धी महामार्ग आहे जवळ आणि इतरही प्रकल्प जे आहेत पाणी योजना असेल आपलं उद्यान असेल आणखी नवीन ज्या योजना आहेत त्या योजना असतील या सगळ्या जे काय आपण हे करतो सिंचनाच्या योजना शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या आहेत जवळपास मला हे सांगत होते आता आमचे भुमरेजी की आपण निर्णय घेतला तर कमीत कमी जवळपास तीस चाळीस हजार हेक्टर जमीन ओलिताखाली हो येऊ शकते ते देखील आम्ही करतोय दुसरीकडे इंडस्ट्री आपण आणतो आहे आज संभाजीनगरमध्ये मोठे उद्योग येत आहेत एकंदर सांगण्याची पार्श्वभूमी की आपण सर्व समावेशक एक विकासाला पुढं घेऊन जाण्याचं काम करतोय आज अनेक लोकांना रोजगार मिळेल सुशिक्षित बेरोजगारांसाठी आपण मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना सुरू केली त्यांना स्टायपंट देण्याचा पै ऐतिहासिक निर्णय आपण घेतला आहे आणि मग ते खाजगी कारखाने असतील निमशासकीय कार्यालय असतील या सगळ्यामध्ये काही ना काही काही ना काही आपल्याला त्यांना देता येईल आणि त्या दृष्टीने आपण अनेक योजना केल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना केली आणि त्याचबरोबर अगदी म्हणजे आपल्याला मी सांगतो की घरामध्ये कुटुंबात मुलीचा जन्म झाल्यापासून तिचं उच्च शिक्षण डॉक्टर इंजिनियर वकील काय व्हायचं तिथपर्यंत सरकारने मोफत शिक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि मग त्याच्यामध्ये लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी सगळे आले लाडकी ज्येष्ठ मंडळी लाडके डॉक्टर आपण सगळे डॉक्टर आहात आणि आपण रुग्णांवर उपचार करता सर्जरी करता बरं करता मी डॉक्टर नसलो तरीसुद्धा सर्जरी करतो मी दोन अडीच वर्षापूर्वी एक सर्जरी झालेली आहे आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने या ठिकाणी अनेक लोकांना त्याचा आराम मिळाला कोणाचे काय पट्टे निघाले कोणाचं काय निघाले हे रिलीफ देण्याचं काम आपण केलेलं आहे आणि मी आपल्याला एवढ्याच सांगतो राजकीय मी आज काही बोलणार नाही परंतु माझ्या घरात पण एक डॉक्टर आहे श्रीकांत शिंदे तो खासदार पण आहे तो सांगत असतो नेहमी डॉक्टरांसाठी हे केलं पाहिजे डॉक्टरांच्या संरक्षणासाठी त्यांना न्याय मिळाला पाहिजे कलकत्त्याची जी दुर्घटना घडली दुर्दैवी घटना आहे आणि त्यानंतर मी एक बैठक घेतली होती महिला डॉक्टरांच्या सुरक्षेबाबत त्यामध्ये अगदी न सेंट्रलच्या कायद्यामध्ये समावेश झाला पाहिजे कडक कायदा झाला पाहिजे अशा प्रकारची भावना भूमिका सरकारची केंद्र सरकारला देखील आम्ही कळवली त्यामध्ये स्वतंत्र हॉस्टेल निवास व्यवस्था तर मग अशी डॉक्टरांनी सांगितलं माडच्या की व्यवस्था आपल्याला केली पाहिजे त्यासाठी पैसे लागतील ते म्हणाले दोनशे कोटी रुपये काहीच कमी नाही आहेत म्हणाले ते पण आता थोडे पैसे आपण या सगळ्या योजना कल्याणकारी योजना एकीकडे विकास एकीकडे कल्याणकारी योजना एकीकडे कमिटेड एक्सपेंडिचर जे आहे पगार आहे पेन्शन आहे कर्ज घेतलेलं व्याज परतफेड करायचं हे सगळं आहे पण हे करत असताना देखील तुमची मागणी जी आहे त्याला अगदी सुरुवात करायला जी आम जी रक्कम लागेल ती आम्ही देऊ एक सुरुवात होईल <laughs> एकदम काय सगळं काम आणि पैसे लागत नाहीत त्यामुळे सुरुवातीला एकदा सुरुवात होण्यासाठी जे काय लागेल ते नक्की करू आणि त्याच्या त्या, त्या बैठकीत आम्ही पी डब्ल्यू डीला देखील सूचना दिल्या की हॉस्टेल चांगली असली पाहिजे जिथं डॉक्टर राहतात तिथं सुविधा नसेल व्यवस्था नसेल तर ते त्यांच्या कामावर त्याचा परिणाम होऊ शकतो मी आपल्याला एक आठवण सांगतो मी छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल ठाण्यामध्ये गेलो होतो मी काही कार्यक्रमासाठी गेलो होतो परंतु मी मुद्दाम हॉस्टेलकडे गेलो हॉस्टेलकडे गेल्यानंतर तिथे मला डॉक्टर्स भेटले आणि त्या हॉस्टेलची अवस्था अतिशय दयनीय होती परिस्थिती अतिशय वाईट होती मी म्हणाले कसं काम करणार येते तिथे कसं आहे तर तुम्हाला कामाची अपेक्षा डॉक्टरांकडून आहे मग त्यांना तुम्हाला सुविधा दिल्या पाहिजे मी तात्काळ त्या अधिकाऱ्याचं नाव सांगत नाही मी जागेवरच सस्पेंड करून टाकलं आणि ताबडतोब मी सांगितलं आयुक्तांना की मला एक आत पूर्णपणे हे हॉस्टेल पूर्ण बदललेलं पाहिजे मी सांगतो दीड आत एक ते चांगलं फाईव्ह स्टार हॉटेलसारखं हॉस्टेल बनवलं आणि तिथे आज खऱ्या अर्थाने तुम्हाला काय फाईव्ह स्टार सुविधा नकोत परंतु ज्या बेसिक सुविधा पाहिजे त्या तर दिल्या पाहिजे ना तिथं आमची जबाबदारी आहे सरकार म्हणून तुमच्याकडून जर कामाची आम्ही अपेक्षा करतो तर सरकार म्हणून आमची काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे की आम्ही पार पाडली पाहिजे आणि त्यामुळे या सगळ्यावर आपण लक्ष देतो सुरक्षा रक्षक असले पाहिजे सी सी टी व्ही असली पाहिजे आणि या सगळ्याच बाबतीमध्ये जी काय सुरक्षा विषयक जी काळजी घ्यायची ती सरकार आणि वेळ पडल्यास केंद्र सरकारशी देखील आम्ही बोललो आहे आणि आणखी आपण पुढे त्याच्यामध्ये मार्ग काढू नक्की आपल्या सुविधा ज्या आहेत त्या मिळतील त्याचबरोबर शासकीय वैद्यकीय मेडिकल कॉलेजमधून लोकांच्या खूप अपेक्षा असतात पेशंटच्याही असतात रुग्णाच्या नातेवाईकांच्या असतात पेशंट बरा व्हावा हीच भूमिका आपली असते दुर्दैवाने काही घटना घडतात पण मग त्याच्यामध्ये कुठलंही क्षेत्र असलं तरीसुद्धा सगळ्या तरी बोटं सारखी नसतात मग त्याच्यातून काहीतरी चुकीचं घडतं परंतु ते, ते नये म्हणून पोलीस आयुक्त इकडे बसलेले आहेत आपण देखील आपण आपला विभाग कायदा सुव्यस्था राखण्याचा आणि म्हणून जिथं कायदा सुव्यवस्थाचा प्रश्न येतो तिथे आपला प्रश्न येतो तर माडिक मेडिकल कॉलेज आहे डॉक्टरांचा विषय असं आपल्याला करून चालणार नाही तर आपले देखील काही अधिकारी डेप्यूट करा सरकारी हॉस्पिटल असतील तिथे त्यांनी व्हिजिट केली पाहिजे यांच्या मेडिकल कॉलेजमध्ये काही व्हिजिट केली पाहिजे काही महिला पोलीस असतील महिला आमचे डॉक्टर असतील त्यांच्याशी थोडं संवाद साधला पाहिजे काय अडचण आहे बाबा म्हणजे काही जे काही पुढे दुर्दैवी घटना घडणार आहेत त्या थांबू शकतात आणि पोलीस देखील ह्याच्यात महत्त्वाचा एक दुवा आहे कलेक्टर इकडे आहेत जिल्हाधिकाऱ्यांनी देखील एक सरकारी हॉस्पिटलला मध्ये मध्ये विजिट केली पाहिजे सी ओ इकडे आहे ते अधिकारी जे आहेत यांचं जरी वैद्यकीय म्हणजे आरोग्य विभागाचं काम असेल तरीसुद्धा मेडिकल कॉलेजचं काम असेल तरीसुद्धा एक टीम बनून आपण काम केलं पाहिजे काही छोट्या मोठ्या काही गोष्टी असतात स्वच्छतेचं आहे पाणी नाही आहे असं काय असेल ताबडतोब काय ड्रेनेज सिस्टीम खराब झाली ते ताबडतोब केलं पाहिजे याला जास्त वेळ लावता कामाने आणि म्हणून याची आपण सगळ्यांनी नोंद घ्या यामध्ये आपण मग अशी सांगितलं की काय चिटीमुक्त घाटी म्हणजे चिटी, चिटी देत नाही आता तुम्ही औषधाला मला फार आनंद नाही खूप समाधान ना आहे कारण मी आपल्याला सांगतो मी केमला आणि आपलं अभिनंदन बी करतो बघा रुग्ण येतात काही लोकांकडे औषध घेण्याला देखील पैसे नसतात मी केमची सरप्राईज व्हिजिट केली त्याच्यामध्ये मला चांगलं आपलं आय सी यू दाखवलं चांगले वॉर्ड दाखवले सगळं दाखवलं पण काही वॉर्ड बंद होते ते मला कोणीतरी सांगितलं इथेही आपल्याला हे सुरू केलं तर पेशंट वाढतील मी तेही आप गेलं बघितलं ते तात्काळ सुरू करायच्या सूचना दिल्या ते सुरू झाले दोनशे तीनशे पेशंटला त्याचा सौ फायदा मिळाला तिथे मला काही पेशंटचे नातेवाईक आले औषधाचा आमचा प्रॉब्लेम नाही औषधाला आम्हाला पैशाचा जो काही प्रश्न आहे तो आपण मार्गी लावा मी त्याच दिवशी मा मुंबई महापालिकेच्या आयुक्तांना सांगितलं आणि झिरो प्रिस्क्रिप्शन केलं तिथे पूर्णपणे आता मोफत उपचार मिळतात आणि तुम्ही तर अगोदरच केलेलं आहे त्यामुळे तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहे तुम्ही बरोबर रुग्णाची न ओळखता त्यामुळे ती तुम्ही त्यांना अगोदरच हा निर्णय घेतला त्याबद्दल तुम्हाला काय अडचण आली तर सरकार आपल्यासोबत आहे बिलकुल काळजी करू नका आणि म्हणून शासनाकडून जो काय आवश्यक निधी आहे तो उपलब्ध करून नक्की दिला जाईल आणि रुग्णसेवा ही ईश्वर सेवा म्हणून मानतो आपण आणि त्यामुळे तुमचं महत्त्व प्रत्येकाच्या जीवनात माझ्या सकट मुख्यमंत्री तरी तरीसुद्धा डॉक्टर लागतोच डॉक्टरशिवाय काय त्यामुळे गाडी चालवायची असते तर डॉक्टरशिवाय पर्याय नाही आणि म्हणून डॉक्टरचे प्रश्न जे आहेत आपले सगळे प्रश्न आहेत हे सु सोडवले पाहिजे असं सरकारचं मत आहे भूमिका आहे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल जे आहे आपलं त्याला देखील आपल्याला काही म्हणजे तिथून दर्जेदार सेवा मिळते ही अपेक्षा असते आणि म्हणून आपल्याला जे काही सर्जिकल वॉर्ड करायचं आहे सर्जिकल बिल्डिंग त्यासाठी आपण काहीतरी मला वाटतं इकडे मागणी केलेली आहे त्यासाठी देखील आता आपण काय थोडं दमाने घेतला पाहिजे कारण आपण योजनांमध्ये पण पैसे इकडे गुंतवलेत आणि पण लक्षात ठेवा ही पण आवश्यक बाब आणि म्हणून तुम्हाला हे काम पुढं नेण्यासाठी त्याचं जी काय प्रक्रिया करण्यासाठी जेवढे आवश्यक पैसे लागतील त्याची तरतूद करण्याच्या सूचना मी तत्काळ देतो आणि मला वाटतं मला मग आपले डॉक्टर कराड सांगत होते जिरॅट्रिक वॉर्ड आहे तिकडे त्याला पण काहीतरी तुम्हाला थोडे पैसे पाहिजे का दोन कोटी रुपये दोन कोटी रुपयाला लगेच देतो काय प्रॉब्लेम <laughs> तर मला वाटतं या सर्व याचा लाभ आपल्याला मिळाला पाहिजे मुख्यमंत्री सहायता निधीमधून मी आपल्याला सांगतो की कुठल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असेल माझ्याकडे मुख्यमंत्री सहायता निधीचं पत्र आल्यानंतर एक मिनिट पण मी लावत नाही ताबडतोब सही करतो आणि मग दोन वर्षामध्ये जवळपास साडेतीनशे कोटी रुपये आपण रुग्णांना उपचारासाठी दिले त्याचा खूप लोकांना फायदा झाला शेवटी सरकार आपलं जे आहे सर्वसामान्य लोकांना न्याय देण्यासाठी आहे आणि म्हणून या योजनेचा देखील लाभ लोकांना मिळाला पाहिजे आपण महात्मा ज्योतिबा फुले ही योजना दीड लाखाची होती त्याच्यामध्ये काही अटी होत्या त्या आपण काढून टाकल्या आणि ती योजना पाच लाखापर्यंत आता केली पाच लाख रुपये केले आणि अगदी गरिबापासून श्रीमंतापणे साडेबारा कोटी जेवढे आपली जनता नागरिक आहे या सगळ्यांना त्या योजनेत कवर केलं आहे अशी ऐतिहासिक योजना आपण सुरू केली त्याचा देखील रुग्णांना आपल्याकडून माहिती गेली तर त्याचा लाभ रुग्णांना मिळू शकतो आणि म्हणून त्याचंही देखील आपण मोठ्या प्रमाणावर रुग्णांपर्यंत या योजना कशा पोचतील याची आपण प्रयत्न केला पाहिजे त्याचबरोबर आपलं कॉलेजमध्ये टीचिंग स्टाफला जे काही दर्जेदार आपण एज्युकेशन पाहिजे ते दिलं पाहिजे त्याला लेटेस्ट नॉलेज असलं पाहिजे नवीन नवीन आपण काय करतो आहे नवीन नवीन तुमच्या विभागामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये नवीन नवीन येत आहे नवीन नवीन, नवीन आपण जनतेच्या हिताचं जे आत्मसात केलं पाहिजे आणि त्याला चालना दिली पाहिजे एवढंच मी या प्रसंगी आपल्याला सांगतो आणि तुमच्या मेडिकल कॉलेजमेमध्ये गुणवत्तेवर मेरिटवर आपण प्रवेश देता आणि त्यामुळे त्याचं मेरिट आहे आणि म्हणून मेरिटप्रमाणे प्रवेश देता तर मेरिटप्रमाणेच मेरिटसारख्या सुविधा देखील त्यांना मिळाल्या पाहिजे हे देखील आपण पाहिलं पाहिजे आणि आपल्याकडून देखील दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे अशी आपली भावना आहे आणि नक्कीच याचा फायदा रुग्णसेवेवर होईल आणि म्हणून मी आता जास्त काही बोलत नाही पण आपल्याकडे युरोलॉजी न्यूरोसर्जरी कार्डिओलॉजी प्लॅस्टिक सर्जरी अशा आपल्याकडे सुविधा आहेत चांगली म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये एवढ्या सुपर स्पेशालिटीच्या या सुविधा आपल्याकडे आहेत आपण कोविडमध्ये पाहिलं मग अशी कोविडमध्ये कोणी चांगलं काम केलं म्हणून त्याचा आपण सत्कार देखील केला कोविड आपण अनुभवला आहे कोविडमध्ये आपल्या ज्या काही सुविधा आरोग्य सुविधा आहे किती आपल्याला आणखी पुढं गेलं पाहिजे याचा प्रत्यय आलेला आहे आणि म्हणून जास्तीत जास्त आरोग्यसेवा आणि हॉस्पिटल्स आपल्याकडे सुरू झाली पाहिजे केंद्र सरकार देखील आयुष्यमान भारतच्या माध्यमातून सुविधा आपल्याला आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी पाच लाखाच्या योजना सुरू केलेली आहे आणि त्यांनी आयुष्यमान भारतमध्ये देखील अनेक सुविधा आज त्यांचा वाढदिवस आहे आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींना आपल्या सगळ्यांच्या वतीने मी वाढदिवसाच्या खूप खूप खुँ शुभेच्छा देतो कारण एक आपण पाहिलं तर अगदी शेतकऱ्यापासून कामगारापासून कष्टकरी शेतकरी युवा महिला गरीब या सगळ्यांचा विचार त्यांनी केला आहे आणि म्हणून गेल्या दहा वर्षामध्ये या राज्यासाठी खूप देशासाठी त्यांनी खूप काम केलं आहे देशाचं नाव आपल्या जगभरामध्ये आज अदराने घेतलं जातं आपल्या देशाची अर्थव्यवस्था थोडंसं अर्थव्यवस्था आपली मजबूत असेल तर बाकी सगळं करू शकतो अकराव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था जगभरामध्ये अनेक देशांची अर्थव्यवस्था ढबकाईला आलेली असताना अकराव्यावरून पाचव्या नंबरला आणली त्याबद्दल देखील त्यांना धन्यवाद दिले पाहिजे पाचव्यावरून तिसऱ्या क्रमांकावर आवर संकल्प त्यांनी मांडला आहे फाय ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करण्याचा संकल्प त्यामध्ये महाराष्ट्राचं वन ट्रिलियन डॉलर कॉन्ट्रीब्युशन देण्याचं आपण जे आहे त्याचं सगळे क्षेत्र आहेत आणि म्हणून नीती आयोगमध्ये आला होता त्यांनी सांगितलं की फक्त मुंबई एम आरमध्ये दीड वन पॉईंट फाय ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचं पोटेन्शियल आहे म्हणजे आपल्या राज्यात किती पोटेन्शियल आहे हे त्यावरून स्पष्ट होतं आणि म्हणून आज आपण इंडस्ट्री आणतो आहे फक्त ठाणे मुंबई रायगड नाशिक परत ते मर्यादित नाही ठेवत आज संभाजीनगर समृद्धी महामार्गाचा त्याच्यामुळे फायदा त्याचा फायदा या इंडस्ट्रीला इकडे येण्यासाठी होणार आणि म्हणून जास्तीत जास्त उद्योग देखील इकडे आपण आणतो आहे आणि सर्वसमावेशक विकास झाला पाहिजे यासाठी आपला हा प्रयत्न आहे मी आपल्याला एवढंच सांगतो की या आपल्या घाटी रुग्णालयाचा फायदा मराठवाड्यातल्या लाखो ला ला रुग्णांना होतोय तो झाला पाहिजे आणि त्यासाठी आपण प्रयत्न करताय पन्नास विद्यार्थ्यांची क्षमता होती आता तीनशे आहेत ना आता दोनशे आहेत आणखी आपण वाढवतोय आणि त्यामुळे आपल्याकडे कॅन्सरचं ट्रीटमेंट होतं पेट कॅन्सर इन्स्टिट्यूट आहे पेट स्कॅन लागतो त्याला हा ते आपण देऊ आपण त्याला वीस कोटी रुपये ते छोट्या छोट्या गोष्टी काय शॉर्ट टर्म मिड टर्म लाँग टर्म करू एकदम एकदम आपण पकडायला जाल तर ते सुटेल आणि म्हणून आपल्याला एकच सांगतो आरोग्य सेवा ही महत्त्वाची आहे आणि मग आरोग्यामध्ये आपण आज महिला आ, महिला सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित ही योजना आपण लाव राबवली तानाजी आपले आरोग्य विभागाचे मंत्री तानाजी सावंत चार कोटी महिलांची तपासणी केली त्याच्यामध्ये खूप महिलांना फायदा झाला आणि याच्यामध्ये खूप जे आहे आज आपण जर पाहिलं तर आपल्याकडे सर्व आहे आणि आपण डॉक्टर म्हणून जे काही काम करत आहे त्यामध्ये मी आरोग्यसेवा मी जेव्हा आरोग्यमंत्री होतो त्यावेळेस अगदी अति दुर्गम भागामध्ये आपल्या पी एस सी आहे अति दुर्गम भागात म्हणजे जिथे रस्ता गाडी जात नाही पण तिथे आपला डॉक्टर पोहोचला आहे हे आपल्यासाठी भूषणावं आहे आणि म्हणून आपलं राज्य अधिक प्रगत आपण आरोग्यसेवेमध्ये कसं करता येईल एवढं आपण पाहूया आणि पुन्हा एकदा मी आपले सर्व वरिष्ठ अधिकारी आहेत डॉक्टर्स आहेत स्टाफ आहे सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्याच्यावर आपण फास्ट ट्रॅकवर घेऊ छोट्या ज्या मागण्या त्या लवकर घेऊ मध्यम मार्गे आहेत त्या मध्यम मागण्या त्याला थोडं असं करू शेवटी सगळे सोंग करता येतात पैशातला सोंग करता येत नाही त्यामुळे जे आता काही लोक का म्हणाले हे ले, ले लाडकी बहिणी हे काय खोटी एक योजना आहे फसवी योजना आहे हे का होणार नाही पैसे मिळणार नाहीत काही लोक कोर्टात गेले योजना बंद पाडायला परंतु आम्ही त्याचं पूर्ण नियोजन केलं कारण आपण आर्थिक वर्षाचं नियोजन केलेलं आहे त्यामुळे कुठलीही योजना जी सुरू केलेली बंद नाही होणार बंद होणार नाही याचं सर्व नियोजन सरकारने केलं आहे त्यामुळे तुम्हाला देखील आश्वासन देताना मी अगदी दे तोलून मापून देतो आहे त्यामुळे तुम्हाला जे दे बोलणार ते दिलं पाहिजे आणि ते देणार कारण आरोग्यसेवा आपली सक्षम झाली पाहिजे ही भूमिका सरकारची आहे म्हणून तुम्ही आज मराठवाडा संग्राम दिनाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहे तुम्हाला पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र